आरेवाडीच्या बिरोदेवाचा महाप्रसाद घेण्यासाठी आज बिरोबा बनामध्ये हजारोंच्या संख्येनं भाविक भक्त आले होते. या महाप्रसादाची महिमा काय आहे ते सांगा.
नाही, आमची परंपरेपासूनच हे चालत आलेलं आहे, फार पूर्वीपासून आलंय. आम्ही प्रत्येक वर्षी देव उठायला जेवढी भाविक इथं आहेत त्यांना सगळ्यांनाच आम्ही महाप्रसाद देतो, जेवढी भाविक आहेत तेवढ्यांना, मग स्त्री असू द्या, पुरुष असू द्या. आणि एका पंक्तीला बसूनच जेवायचं आहे. शाकाहारीला शाकाहारी, मांसाहारीला मांसाहारी. पहिली शाकाहारी लोक आधी जेव घालतो आम्ही, काय स्त्री असो पुरुष असो, आणि पुन्हा मांसाहारीला बसवतो. आणि जेवढी इथं जे बाळगोपाळ आहे तेवढं सगळ्यांना आम्ही महाप्रसाद देतो. तर आता आम्ही चार लाख चोपन्न हजाराची बकरी आणली होती ह्या वर्षी, आणि आम्ही घरटी पंचवीस भाकरी सांगितल्या होत्या. मग पुजारी असू द्या, मराठा समाज असू द्या, इतर समाज असू द्या, पै पाहुणा असू द्या, तर घरटी आमच्यातली पंचवीस भाकरी आणून देते ते. असे पंधरा हजार भाकरी गोळा होते त्या. चार क्विंटल तांदूळ शिजवायचं, शाकाहारी वाल्यांना पिठलं भात भाकरी, मग कोण नवसानं भाकरी आणून देतोय, कोण हजार अकराशे आणून देतोय, कोण पाचशे आणून देतोय, कोण शंभर आणून देतोय. आणि आलेल्या लोकांना सगळ्यांना आपलं भाविकांना भक्तांना जेव घालायचं. जेवली का आज जकडं तकडं ज्याच्या त्याच्या घरला निघून जाते ते. आठ नऊ दहा दिवस राहिलेले असते ते. जेवण झालं म्हटलं का ज्याच्या त्याच्या घरला निघून जाते ते. तर आता रायप्पा म्हणून एक आमच्यातला पूर्वी होता, त्याची महिमा लई मोठी आहे रायाप्पाची. तर त्या रायाप्पाचं आता आम्ही तीन बकरी कापली. आता हे जेवण रायाप्पाचं चालू आहे. आता तुम्ही जे बघितलं ते रायाप्पाचं जेवण चालू आहे. आता जी काही लोक येतील त्यांना सगळ्यांना आणि आता आम्ही महाप्रसाद देतो. म्हणजे पूर्वी देवाचं काम त्यानं लय भारी केलेलं आहे. की एकटा रायान दुनियातल्या आया बाया म्हणतो, तो आमच्या भावकीतला आहे आमच्या. तर ते आता आम्ही गेल्या वर्षापासून ही चालू केले. आम्ही आधीमध्ये कोण नारळ फोडतोय, निवद धावतो, कोणाला जत्रा करू वाटते जत्रा बी करतो. पण आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं भावकीनं की आपण सगळ्यांनी मिळून एक त्याला बकरं द्यायचं आणि सगळ्या आमच्या आज्या पंजांना वडिलांना एक द्यायचं आणि एक बिरोबाला करायचं. असं आम्ही गेल्या वर्षापासून ही नवीन चालू केलंय.
रायप्पा कोळेकर यांच्याविषयी काय माहिती सांगा, त्यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा.
रायप्पा कोळेकर असा होता की पूर्वी वाद होता की ढालगाव असो, नागज असो, आरेवाडी असो. ढालगाव म्हणायची बिरोबा आमचा, नागज म्हणायची बिरोबा आमचा, आरेवाडी म्हणायची बिरोबा आमचा. हुंबरा देवाचा हुंबरा ढालगाव हद्दीत, देवाचं न्हाणी नागज हद्दीत आणि बिरोबा सगळा आरेवाडीच्या हद्दीत. मग त्या टायमाला ती एकटं रायानं ही सगळी किमया केलेली, देवाला सांभाळायचं काम त्या रायापानं केलेलं आहे. त्याचं एक जू होतं, ती जर जू फिरवायला लागला तर शे दोनशे गडी येत नव्हता आडवा, त्याच्या बोटात फिरवत होता जू. तर त्या झाडावर आता एक तुकडा राहिलाय बारका छोटा, तेवढा सांभाळून ठेवलाय त्याला. आता आम्ही काचाची पेटी करून पलीकडल्या कडेचं उजव्या बाजूला देवान जागा दिलाय त्याला. ज्या टायमाला हे झालं त्या टायमाला देवाने विचारलं, तुला काय पाहिजे सांग, मला काय नको म्हणलं, मला उजव्या बाजूला जागा दे. त्याला उजव्या बाजूला जागा दिल्या.
छोटस मंदिर पण
आणि छोटेसे मंदिर बी बांधले पलीकडल्या कडं, गावाकडे ज्या साईडचं त्याचं मंदिर आहे रायापाच. तर त्याला आता हे आता ही प्रसाद जे चालू आहे ते त्याच्यासाठी चालू आहे.
म्हणजे आरे आरेवाडीचा महानायक आहे.
महान आहे, आरेवाडीचा महान आहे, त्याच्या जीवावर सगळे आरेवाडी आहे. आणि हे सगळ्यातनं त्यानं ते सिद्ध करून दाखवलंय की ही बिरोबा आमचा आहे. आणि ते सगळ्यांनी ते मान्य केलं. त्या टायमाला घाटनांद्र्याला राजा होता, त्या राजाचा हा निर्णय, राजा निर्णय दिल ते होतं. त्या टायमाला ह्याच्या बाजूने त्यांना निकाल दिला आणि तुम्ही कोणी मन घालायचं नाही त्यात, की देव हा रायापाचा आहे म्हणून सांगितलं, तुम्ही कोणी त्याच्या वाटाला लागायचं नाही म्हणून सांगितलं. आणि आज रायापाची ही किंमत आहे म्हणून आज आम्ही इथं सुख सुखा समाधानात त्यांच्या ह्याच्यावर आहे.
त्यांच्या अं, त्यांच्या प्रती ऋण व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
हा प्रत्यारोहण व्यक्त हा कार्यक्रम हा कार्यक्रम आम्ही करतो.
अं, आम्हा म, आजचा जो खरा महाप्रसाद आहे, हा महाप्रसाद तयार करत असताना संपूर्ण गावाचा लोकसहभाग त्यामध्ये होता.
सगळ्यांना.
सर्वांनी त्यामध्ये आपला सहभाग नोंदवला होता. कशा पद्धतीने त्यांची सोशल इन्व्हॉल्वमेंट त्यामध्ये होती?
आमचे चार भावके आहेत त्या, तर आम्ही एका भावकेला मसाला काय लागतंय मटेरियल, भाजी पाल्या सकट शाकाहारीवाल्यांचं हे एका भावकीने सगळा मसाला बिसाला चटणी बिटणी सगळी करून द्यायची, बाजार त्यांनीच करायचा, सगळं त्यांनी बघायचं. एका भावकीनं बकरी कुटून द्यायची, कापायची कुटून द्यायची, सगळं धुवून फिन सगळं कुट्टा करून आणून शिजाय टाकायच्या हिशोबानं करून आणून द्यायचं. एका भावकीनं ते रात्रभर जेवण तयार करायचं आणि एका भावकीनं जी भांडे जळान काय लागतंय इतर सामान हे सगळं एका भावकीनं काम करायचं, ते आम्ही करतो आमची भावकी. तर जे काय लागतंय ते द्यायचं. सगळं जेवण झालं का ते सगळी भांडी भगुली हे सगळी गोळा करायची, धुयाची, घासायची आणि ते आमच्या भावकीनं ठेवलं का आमचं काम संपलं.
काय काय वाटलं तुम्हाला आज बिरोबाचा खरा महाप्रसाद
पूर्ण मी अमावस्या सुरू झाल्यानंतर घट बसवायच्या निमित्तानं देवाच्या आमच्या कुलस्वामीच्या घट बसवण्याच्या निमित्तानं मी इथं पोहोचलो. पोहोचल्यापासून मला लहानपणापासून मी इथं पोहोचत असतोय काही कार्यक्रमानिमित्त. आणि इथं त्या देवाचा अनुभव असा आहे की जी मनात श्रद्धा धराल तुम्ही, ती श्रद्धेचं फक्त निवेदन तुम्ही केलं आणि त्याप्रमाणे वागलं, त्या निवेदनाप्रमाणे तुम्ही त्याचा शेवट करत गेला तितकं तुम्हाला त्याचं श्रेय मिळणार. हे आतापर्यंत आलेला आम्हाला अनुभव आहे. त्या दृष्टीनं नऊ रात्री उपवास म्हणजे उपवासाचा नऊ रात्री नऊ देवींचा उपवास असतो. त्या दृष्टीनं इथं फार मोठा कार्यक्रम होतो. देवानं संकेत दिल्याशिवाय उपवासाला इथं सुरुवात होत नाही आणि तो उपवास काही काही वेळा पाच दिवस देवानं परवानगीच दिली नाही तर बिन पाण्याचा बिन थेंब पाण्याचा न थेंब घेता तो उपवास करावा लागतो. आणि या पद्धतीने इथलं या इतकं भयंकर जागृती आहे देवाची, बिरदेवाची. आणि त्या बिरदेवाच्या नावावर ही खूप मोठ्या प्रमाणात चालतं. उत्सव इथला इतका कडक असतो उपवासाचा की दुसऱ्या देवापाशी सर्व परवानगी असते, तशी इथं परवानगी नसती. देवाने परवानगी दिल्याशिवाय उपवासाला सुरुवातच होत नाही आणि ठराविक वस्तू खाल्ल्याशिवाय दुसरं खायला इथं अजिबात परवानगी नाही उपवासाला. इतकं कडक व्रत इथं या देवापाशी चालतं. हे याचं सगळ्यात मोठं महात्म्य आहे. इतर सर्व यात्रा मोठ्या होतात, पण ह्या उपवासाला इतकं कडक पाळाल तितकं तुम्हाला जास्त श्रेय मिळेल असं हे देवाचं आतापर्यंत वृद्ध आहे. आणि त्यामुळे इथं लाखो माणसं जेवायला बसतात. आता चालू वर्षी तरी मला असं बघायला मिळालं की चार पाच पंक्ती आमच्या पूर्ण देवाला राऊंड मारून आहे, तेवढं ग्राउंड भरून पब्लिक जेवायला बसलं. लाखो पब्लिक असते आणि दोन्ही प्रकारचा उपवास सोडायला उपवास असतो. पुजाऱ्यांच्या तर्फे नैवेद्य असतो. तो पुजारी महाप्रसाद इतका प्रेमान करतात, इतका प्रेमान करतात की ते त्यांचे स्वतःचे जवळजवळ अकरा बकरे घेतात मोठे आणि त्याचा महाप्रसाद बनवतात. काय इतर सर्व भाविक आलेले, झाडपिढी आलेले, त्यांच्यासाठी तो महाप्रसाद करतात अकरा बोकडांचा मोठ्यापैकी, तो सेपरेट वाटतात आणि नवरात्री उत्सवांच्यासाठी सेपरेट करतात. अशी लाखो माणसं महाप्रसादाला जेवतात. चार पाच पंक्ती कमीत कमी मोठ्यात मोठ्या होत असतात आणि या पद्धतीने महाप्रसाद पुढे सरकत असतो. या देवाचा भयंकर मोठा लौकिक आहे, जागृतिक देव आहे आणि सर्व बहुजन समाज इथं हजर असतो. इतकं हे महात्म्य आहे. त्याचं मूळ स्थान म्हणून डोंगराचा राजा म्हणून डोंगरावर बिरोबा बघितलं जातं आणि त्यानंतर आरेवाडीमध्ये येतो आणि नागझरीचा देव म्हणून याला ओळखलं जातं. नागबारीचा सोन्याचा देव माझं म्हटलं जातं, सोन्याचा कळस म्हटलं जातं. इतकं याला महात्म्य आहे. दोनच झाडे यांच्या माग पुढे आहेत, माग पुढे तरट म्हटलं जातं. तसं दोनच कितीतरी दिवसापासूनची फार पुराणी दोन मागे एक तरट आणि पुढे एक तरट अशी दोन झाडं आहेत. हे या देवाचं सगळ्यात मोठं महात्म्य आहे. ह्याच्यासारखं महात्म्य कुठलंही नाही असं मला वाटतं. आणि तुझं माझं नाव आप्पासो शामराव सरगर, राहणार करगणी.
आज इथं बिरोबाबामध्ये अं, शेवटच्या दिवशी जो पुजाऱ्यांचा महाप्रसादाचा कार्यक्रम होता तो आत्ताच पार पडला आणि तो महाप्रसादासाठी लोकांची खूप गर्दी होती आणि चांगला प्रसिद्ध प्रतिसाद होता. आणि तो महाप्रसाद वाढण्यासाठी सोनकेच्या लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. आणि इथला महाप्रसाद म्हणजे महाप्रसाद घेतल्यानंतर एवढं समाधान आणि सुख समाधान वाटतं, उत्साह येतो की त्याचं दुसरीकडे कुठंच एवढं समाधान भेटत नाही, एवढं समाधान या बिरोबाच्या बनामध्ये भेटतं इथला महाप्रसाद घेतल्यानंतर. आणि इथं लोक इथं सकाळी चांगले दहा हजाराच्या आसपास लोक बसली होती. तेवढ्या लोकांची पंगतही सोनके गावच्या लोकांनी एका पंक्तीमध्ये त्यांना जेवण वाढण्याचं काम केलं. आणि अशा तीन पंक्ती झाल्या, या तिन्ही पंक्तींना समान जेवण वाढण्याचं काम सोनके या लोकांनी केलं. आणि त्यांचा अतिशय सोनके ग्रामस्थांचा अतिशय चांगलं मोलाचं योगदान आहे या आरेवाडी बनामध्ये. दहा दिवस अतिशय चांगल्या प्रकारे करतात आणि आजही त्यांनी चांगल्या प्रकारे जेवण वाढण्याचं काम केलं. चांगला त्यांचा प्रतिसाद आहे.
नाव सांगा.
माझं नाव समाधान तात्यासो बंडगर, सोनके.